नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सोळा एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व देखील वेगळं वेगळं असतं. माघ महिन्यातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हणले जाते. या दिवशी गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद कायम राहतो. असे देखील म्हटले जाते की संकष्टी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी ही तिथी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. माघ महिन्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीच्या आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच रखडलेली शुभकार्य पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाचे दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवर ते जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली सेवा हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकष्टी चतुर्थी दिवशी उपास नाही केला तरी चालेल, पण एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तर या सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला या एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पाचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे विघ्नकर्ता, नशीब आणणारे देवता आहेत. ते शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती पूजा केल्यानं जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच हे पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेसोबतच काही उपाय जे आहेत ते करायचे असतात, जेणेकरून बाप्पाच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळाला आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी आपण शंभर टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अशा काहीतरी अडचणी येतात, अडथळे येतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहत असते. तसेच घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येणे, आलेला पैसा घरामध्ये न टिकणे, तुमचे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होणे, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे, घरावर भरपूर असं कर्ज होणे, तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, तसेच घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं हट्टीपणा करत असेल, तर यासारख्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेले जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचे फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही कधीही उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला दोन सुपारी लागणार आहेत. सुपारी घेताना ज्या सुपाऱ्या आपण पूजेमध्ये वापरतो त्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपारीचे दोन प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी असते, ती आकाराने मोठी असते आणि पूजेची जी सुपारी असते तर ती आकाराने थोडी छोटी असते. म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या दोन सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. घेताना कुठेही किडलेली, फुटलेली किंवा खराब झालेल्या अशा घेऊ नका. चांगल्या नवीन दोन सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला लागणार आहेत. हिरवी वेलची देखील चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. यानंतर उपाय हा देवघरासमोर करणार आहेत, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. यानंतर आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला त्या दोन्ही सुपाऱ्यांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर त्या दोन सुपाऱ्या तुम्हाला गणपती बाप्पासमोर ठेवायच्या आहेत. ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणत असतो, तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहेत. दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पासमोर ठेवायच्या. यानंतर ना त्या सुपारी पाशीच तुम्हाला ह्या जो हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर त्या सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पाचं अथर्वशीर्षम जे आहे त्याचं पठण करायचं आहे. त्यांची फलश्रुती जी आहे तर त्यांच्यासहित पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचं संकटनाशक स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. जे काही तुमचं महत्त्वाचं काम आहे ते अपूर्ण आहे ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर त्या दोन सुपाऱ्या आणि दोन हिरवी वेलची दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत. रात्रभर देखील तशाच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दोन सुपाऱ्या आणि त्या दोन हिरवी वेलची ज्या आहेत त्या तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि ह्या तुम्हाला पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. वेलची जी असते तर ती माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करण्याचं काम करत असते आणि सुपारी ही गणपती बाप्पाचे प्रतीक मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, अडथळे दूर करणारे देवता आहेत आणि या सुपारी आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, अडथळे हे येणार नाहीत. तसेच घरातील दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तर असा हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उपाय हा खूप साधा सोपा आहे, परंतु खूप प्रभावी आहेत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. धन्यवाद.